Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची धडक कारवाई, एक किलो दोनशे ग्रॅम गांजासह आरोपी गजाआड. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गांजा विक्री करणाऱ्या इसमावर मोठी कारवाई करत एक किलो दोनशे ग्रॅम वजनाचा गांजा आणि इतर साहित्य असा एकूण पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार अवैध व्यवसाय आणि अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मोहिमेअंतर्गत ही धडक कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे आणि पोलीस अंमलदारांच्या पथकाने वडगाव पोलीस ठाणे हद्दीतील भादोले गावच्या स्मशानभूमीजवळ सापळा रचून आरोपी गोविंद कृष्णा अवघडे, वय पासष्ट, राहणार भादोले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून एक किलो दोनशे ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून त्याच्या विरुद्ध वडगाव पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वडगाव पोलीस करीत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.